आज दुःखद अंतकरणानं आमचे सर्वांचे नेते आदरणीय आमदार Shivajirao kardile साहेब हे आपल्यातून अचानक जाण्यामुळं नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातील सर्व मायबाप जनता यांचं अतोनात नुकसान झालंय. त्याचप्रमाणे प्रत्येक गावातील विकासाचा एक महामेरू आपल्याला या मतदारसंघातील पाण्याची योजना असतील, रस्ते असेल, पाणी असेल, लाईट असेल, हे बारकाईनं कोण नगर जिल्ह्यामध्ये कोणता आमदार पाहत असेल तर फक्त Shivajirao kardile साहेब हे पाहत होते. आणि ह्या साहेबांच्या अचानक जाण्यामुळं खूप मोठी हानी मतदारसंघाची या ठिकाणी झालेली आहे. आणि विशेषतः कर्डिले कुटुंब असेल, आमचे सर्व कर्डिले साहेबांचे कार्यकर्ते असतील, यांना जे मोठं दुःख झालेलं आहे, ह्या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने सगळ्याला शक्तिबुद्धी देव. आणि यानंतर ही मोठी गोष्ट कधी न भरून येणारी ही मोठं दुःख आहे. म्हणून माझी सर्व वरिष्ठ नेते मंडळीला विनंती आहे की आता कर्डिले साहेबांच्या रूपामध्ये अक्षयदादांना या ठिकाणी सर्वांनी बळ द्यावं आणि सर्व कार्यकर्ते हे अक्षयदादाच्या पाठीमागे उभे राहतील. आणि अक्षयदादांना या ठिकाणी उभं केल्यानंतर सर्व घडी या ठिकाणी <clears throat> Kardile साहेबांच्या पाठीमागं ही सर्व कार्यकर्ते भयभीत झालेले आहेत, तर ही भयभीत होणार नाहीत अशा प्रकारची वरिष्ठांकडे मी विनंती करतो. आणि साहेबांच्या जाण्यामुळं हे सर्वांना जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये माझ्या व्यक्तिशः कारंडे कुटुंबियाच्या वतीनं, दरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं <clears throat> साहेबांना अंतःकरणापासून भावपूर्ण अशी आदरांजली वाहून या ठिकाणी थांबतो.
आमचा सर्वांचे नेते कर्डिले साहेबांचं जे दुःखद निधन झालंय त्या निधनामुळं सगळ्या कार्यकर्त्यांच्या घरातील व्यक्ती गेली, इतकं दुःख सगळं कार्यकर्त्यांना झालेलं आहे. कर्डिले कुटुंबियाला झालेलं आहे, अक्षयदादाला झालेलं आहे की असा नेता परत होणे नाही. नगर तालुक्याची म्हणा, नगर दक्षिण भागाची जी नेतृत्व जे हरपलंय, कारण की नेतृत्व काही एक दोन वर्षात आणि पाच वर्षात तयार नाही होत. नेतृत्व तयार व्हायला किमान पंचवीस वर्ष लागतात आणि साहेब गेल्यामुळं ती पोकळी भरून निघणार नाही. परंतु तरी मी सर्व कार्यकर्त्यांना आग्रहाची विनंती करतो, सगळे जसे कर्डिले साहेबाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहिले तसेच अक्षयदादाच्या पाठीमागं उभं राहावं आणि पंढरीच्या पांडुरंगाने त्यांना बळ द्यावं अशी मी विनंती करतो. माझ्या गावाच्या वतीने, माझ्या हजारे परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.